प्रेमाला वयाचं बंधन नसतं. आजकाल अशा घटना खऱ्या आयुष्यातही पाहायला मिळतात. ताजे प्रकरण मध्य प्रदेशातून समोर आलंय, जिथे एका 80 वर्षीय व्यक्तीने 34 वर्षीय महिलेशी लग्न केले. सध्या ही वृद्ध व्यक्ती आणि या महिलेच्या लग्नाची चर्चा सोशल मीडियावरती सुरू आहे. या दोघांच्या भेटीबद्दल बोलायचं झालं तर या दोघांची ओळख सोशल मीडियावरती झाली. त्यानंतर ते मित्र झाले आणि कालांतराने एकमेकांच्या प्रेमात पडले. आता या दोघांनीही मंदिरात पूर्ण विधिवत लग्न केले. संपूर्ण बातमी पाहूया, त्याआधी HPN न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. मिळालेल्या माहितीनुसार मगरिया सुसनेर येथील रहिवासी बाळूराम हे शेतीचं काम करतात. बाळूराम हे सोशल मीडियावरती खूप प्रसिद्ध आहेत. त्यांच्या मोठ्या प्रमाणात फॉलोअर्स देखील आहेत. काही दिवसांपूर्वी त्यांची अमरावती येथील रहिवासी 34 वर्षीय शीला इंगळे यांच्याशी मैत्री झाली. दोघांमधील संवाद फक्त सोशल मीडियावरती सुरू होता, पण नंतर दोघांनी एकमेकांचे नंबर शेअर केले आणि रोज बोलू लागले. पुढे मैत्रीचं रूपांतर प्रेमात कधी झालं ते कोणाला कळलंच नाही आणि दोघांनीही लग्न करण्याचा निर्णय घेतला. अहवालानुसार 80 वर्षाचे बाळूराम 2 वर्षापूर्वी नैराश्यात गेले होते. बाळूराम यांना एक मुलगा आणि 3 मुली आहेत. सर्वजण विवाहित आहेत आणि वेगळे राहतात. बाळूराम यांच्या पत्नीची प्रकृती अचानक बिघडली आणि तिचा मृत्यू झाला. बाळूराम यांच्यावर काही कर्जही होतं. पत्नीचा मृत्यू, कर्ज आणि एकटेपणामुळे ते आजारी पडले. त्यानंतर गावातील विष्णू गुर्जर या तरुणाने त्यांची मदत केली. विष्णूच्या मदतीने बाळूराम यांनी रील बनवायला सुरुवात केली व हळूहळू त्यांना प्रसिद्धी मिळायला सुरुवात झाली. त्यानंतर त्यांच्या आयुष्यात शीलाच्या रूपानं पुन्हा प्रेम आलं. दोघांनी प्रथम कोर्टात लग्नासाठी अर्ज केला. कोर्टाने अर्ज स्वीकारल्यानंतर दोघांनी आधी कोर्टात लग्न केलं. त्यानंतर कोर्टाच्या आवारात असलेल्या हनुमान मंदिरात हार घालून दोघांनी हिंदू रीतिरिवाजाप्रमाणे लग्न केलं. या लग्नाला दोघांच्या ओळखीचे लोक आले होते.